जोहार मित्रांनो, Damu Mule Creative चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण पवित्र पोर्टल शिक्षक भरतीबाबत मला जी काही आयुक्त आणि उपसंचालक कार्यालयामधून जी काही अपडेट मिळाली ती माझा सांगण्याचा प्रयत्न असेल. दुसरी अपडेट म्हणजे उपाध्यक्ष विधानसभा नरहरी झिरवाळ साहेबांच्या अध्यक्षतेखाली जी काही नागपूरला आज 1 वाजता मीटिंग झाली, तर त्या मीटिंगमध्ये नेमकी काय घडलं तेथील अपडेट देण्याचा माझा प्रयत्न असेल. तिसरी गोष्ट म्हणजे की अनुसूचित जमातीला ज्या 8 जिल्ह्यांमध्ये वाढीव आरक्षण मिळतं त्या वाढीव आरक्षणामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये वाढीव आरक्षण आहे आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये नाही आहे आणि तिथे कशा पद्धतीने अन्याय झाला आहे तो सांगण्याचा माझा एक प्रयत्न असेल. आणि चौथी गोष्ट की माझं यूट्यूब चॅनल चालू केल्यापासून मला काही अभियोग्यताधारकांचे काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांवरती उत्तर देण्याचा माझा आज थोडक्यात मानस असेल. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि संबंधित जो काही व्हिडिओ असेल तो व्हिडिओ व्हायरल करायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला या चॅनलचे जे काही नवीन नवीन अपडेट आहेत ते लवकरात लवकर मिळतील. सुरुवातीला आपण आयुक्त स्तरावर आणि उपसंचालक ऑफिसकडून जी काही मला इन्फॉर्मेशन अपडेट मिळाली ती सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. मला सकाळी जी काही उपसंचालक आणि आयुक्त स्तरावरून माहिती मिळाली त्या जागांच्या बाबतीत मला जी अपडेट मिळाली ती अपडेट अशी आहे की 80% जागा ह्या पहिल्या टप्प्यात आल्या पाहिजेत अशा पद्धतीची आपली सर्वांचीच मागणी होती. परंतु त्या स्तरावरती पहिल्याच टप्प्यामध्ये 80% जागा देण्याच्या संदर्भामध्ये हालचाली सुरू होत्या, ते फायनलही झालं होतं. परंतु जे काही विधान परिषदमध्ये पडळकर साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केला होता की सोलापूर या जिल्हा परिषदमध्ये त्यांचे काही शिक्षक जे आहेत ते अतिरिक्त दाखवत आहेत आणि त्यामुळे त्यांनी काही पुराव्यांसह काही बाबी तिथे समोर आणून दिल्या होत्या आणि त्यामुळे एक आयुक्त स्तरावरून असा निर्णय घेण्यात आलेला आहे की 80% जागा जरी 80% जागा जरी पहिल्या टप्प्यात द्यायच्या होत्या तरी पण सोलापूरसारख्याच काही जिल्हा परिषदांमध्ये काही घोळ असू शकतो, परंतु भरती प्रक्रिया थांबवणं उचित ठरणार नाही आणि म्हणून 70% जागा ह्या भरल्या जातील. म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये 70% जागा भरल्या जातील, 10% जागा ह्या रिक्त ठेवल्या जातील. जर घोळ आढळला नाही तर 10% जागासुद्धा त्या ठिकाणी पवित्र पोर्टलला अपलोड केल्या जातील, परंतु जर तरची शक्यता आहे 10% बाबतीत, परंतु 70% जागा ह्या अपलोड केल्या जातील. इथपर्यंत जागांच्या संदर्भामधली माहिती आहे. दुसरी बाब म्हणजे की कोणती जाहिराती येतील, तर सुरुवातीला तर महानगरपालिका, झेडपी, नगरपालिका यांचे रोस्टर कंप्लीट आहेत आणि मग त्या जाहिराती ह्या पहिल्या येतील. शक्यता की ज्या खाजगी संस्थांच्या जाहिराती अपलोड झालेल्या आहेत त्या येण्याचा मानस दाट शक्यता आहे, परंतु जेवढ्या यांचं रोस्टर कंप्लीट आहे ते या ठिकाणी जाहिरातीमध्ये येतील. दुसरी गोष्ट की हे सगळं करत असताना याच्यामध्ये पेशातील मुलांच्या, पेशा क्षेत्रातील काही मुलांची अडचण पण होती, तर त्या बाबतीतही मी माहिती काढून घेण्याचा प्रयत्न केला. तर मुळात तर पेशाच्या जाहिराती म्हणजे पेशा क्षेत्रातल्या ज्या शिक्षक पदाच्या जाहिराती आहेत त्या काही पवित्र पोर्टलला येणार नाही आहेत, कारण आपल्याला माहिती आहे की जी काही पेशा क्षेत्रातील पदभरती शिक्षकांची होती ती ऑफलाईन सुरू होती, त्यामुळे जर आदिवासी अभियोग्यता धारकांमध्ये काही जर समज गैरसमज असतील तर ते काढून टाकायला काय हरकत नाही, कारण आपली भरती ही ऑफलाईन सुरू होती, त्यामुळे त्या पवित्र पोर्टलला जाहिराती येणार नाही. पण मग याच्यामध्ये अजून एक प्रश्न अभियोग्यता धारकांचा फार दिवसापासून मला यायचा, त्याचीही मी माहिती काढण्याचा प्रयत्न केला की ज्या आत्ता ज्या ज्या अनुसूचित क्षेत्रामध्ये ज्यांची निवड झाली मग त्यांना पवित्र पोर्टलमध्ये संधी आहे का? तर हो, त्यांना पवित्र पोर्टलमध्ये संधी आहे. कारण अनुसूचित क्षेत्रामध्ये आपल्याला माहिती आहे की त्याच्यावरती सुप्रीम कोर्टामध्ये बिगर आदिवासी याचिकाकर्त्यांनी याचिका टाकून आणि त्या ठिकाणी त्याच्यावरती स्टे आणलेला आहे. त्यामुळे निवड अद्याप ज्यांच्या झाल्या नाही किंवा ज्यांच्या निवड झाल्या पण नियुक्ती मिळाल्या नाही तर त्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही. तुम्हाला पवित्र पोर्टलमध्ये नॉन शेड्यूल एरियामध्ये संधी 100% मिळेल. त्यामुळे माझी पेशा क्षेत्रामध्ये निवड झाली, मग आता मला नॉन शेड्यूल एरियामध्ये जॉब मिळणार नाही, तर असं काही नाही आहे. तुम्हाला दोन्ही ठिकाणी हक्क होता आणि एका ठिकाणी तुम्ही स्टॉप झालात तरी घाबरून जाण्याचं कारण नाही. कारण आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस आपण ऑफलाईन भरती प्रक्रिया आणली त्यावेळेस आयुक्तांनी पत्र काढलं होतं, आयुक्तांनी त्याला शासनाची मंजुरी घेतली होती. ते नुसतं आयुक्तांचं पत्र नव्हतं तर शासनाची मंजुरी घेतली होती. त्यामध्ये तुमची जरी पेसा क्षेत्रामध्ये निवड झाली असेल तरी सर्वसाधारण भरतीमध्ये म्हणजे पवित्र पोर्टलच्या भरतीमध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकत होता. आणि त्यामुळे इथून तुमचं जे काही निवड झाली असेल तरी तुम्हाला नॉन शेड्यूल एरियामध्ये प्रेफरन्स. भाऊ जा ना, दादा व्हिडिओ बनवतोय. तुमची इकडे जरी पेशा क्षेत्रामध्ये जरी निवड झाली असेल तरी नॉन शेड्यूल एरियामध्ये तुम्हाला मुभा आहे, घाबरून जायचं अजिबात कारण नाही. परंतु त्या पत्रामध्ये हेही स्पष्ट आहे, ठीक आहे, नंतर आपण त्याच्या बाबतीत जी काही इन्फॉर्मेशन असेल ती घेऊच, परंतु तुमची पेशा क्षेत्रातून निवड झाली असेल तर तुम्हाला नॉन शेड्यूल एरियामध्ये जाता येत होतं त्या पत्राचा अर्थ. त्यामुळे तुम्ही नॉन शेड्यूल एरियामध्ये लागलात आणि नंतर पेसाचा निकाल जो काही निर्णय येईल सुप्रीम कोर्टाचा त्यानंतर तुम्ही इकडे यायचा प्रयत्न करत असाल तर त्या पत्रामध्ये तसं स्पष्ट उल्लेख नाही. फक्त तुम्ही इकडून तिकडे जाऊ शकता, तिकडनं इकडून येण्यासंदर्भामध्ये त्याच्यामध्ये कुठलीही तरतूद करण्यात आलेली नाही आहे. कारण आपल्याला माहिती आहे शालेय शिक्षण विभागाचा एक शासन निर्णय आहे की एकदा तुमची एका जिल्ह्यामध्ये निवड झाली की तुम्हाला दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जायचं असेल तर तुम्हाला पहिल्यांदा तो जी तुमची नियुक्ती झालेली आहे त्या नियुक्तीचा तुम्हाला तिथला राजीनामा द्यावा लागेल. आणि नुसतं राजीनामा देऊन चालणार नाही, तर तुम्हाला नवीन म्हणजे जी काही भविष्यात भरती येईल त्या भरतीमध्ये तुम्हाला सामोरं जावं लागेल. सरळ आणि स्पष्ट अर्थ आहे. त्यामुळे आदिवासी अभियोग्यता धारकांनी जर तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा असेल तो सद्विवेक बुद्धीला विचारून घ्यावा. मग तुम्ही हा विचारही करू शकता की सर कोर्टामध्ये जे काही होईल त्यानंतर निर्णय लागेल तर त्यावेळेस तिथपर्यंत मी थांबतो, तर ॲज you wish तुमचा तो निर्णय असेल. परंतु एखाद्याला वाटत असेल की आता मी नॉन शेड्यूल एरियामध्ये जातो, पुढचं जे होईल ते बघू, तर तोही तुमचा स्वतःचा वैयक्तिक डिसिजन असेल. त्यामुळे ही एक अपडेट त्यांच्याकडून मी घेतली. दुसरी गोष्ट, की अभियोग्यताधारकांचा हाही प्रश्न होता की जाहिराती कधी येतील, तर बदली प्रक्रिया ही सुरू असल्यामुळे याला 2-3 दिवस जातील आणि ती एकदा जाहीर झाली त्यांची यादी की त्यानंतर 1-2 दिवसामध्ये जिल्हा परिषदांचा आकडा जो आहे तो कमी जास्त होणार आहे. म्हणजे एकूण जिल्हा परिषदांची जी काही रिक्त संख्या आहे ती जशाच्या तशीच राहील, फक्त पालघरमधले जे काही उमेदवार जे काही शिक्षक असतील ते जर नांदेडमध्ये जर त्यांची बदली झाली असेल तर पालघरमध्ये रिक्त जागांचा आकडा वाढेल तर नांदेडमध्ये कमी होईल. तर असं प्रत्येक ठिकाणी होणार आहे कमी जास्तपणा. आणि त्यानंतर जाहिराती अपलोड होतील आणि जाहिराती अपलोड झाल्यानंतर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला पसंतीक्रम देण्यासाठी पोर्टल खुलं होईल, म्हणजे तुम्हाला जाहिरात पण आणि पसंतीक्रम पण दिसेल. त्यामुळे ही एक अपडेट तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी केला आहे, कारण मी मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 26 जानेवारीला त्यांना नियुक्ती प्रोग्राम करायचा आहे. आता तो कितपत शक्य आहे तो येणारा काळ ठरवेल. दुसरी जी अपडेट आहे ती अपडेट म्हणजे जी काही पेसा शिक्षक भरती जी ऑफलाईन सुरू होती ती कोर्ट कचेरीमध्ये अडकलेली आहे, तर त्याच्या संदर्भामध्ये त्याच्यावरती काही मार्ग काढण्यासाठी म्हणून आज विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज 1 वाजता मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये सर्वच विषयांवरती म्हणजे आरक्षणाच्या संदर्भामध्ये असेल, पेसा भरती जी काही कोर्ट कचेरीमध्ये अडकलेली त्याच्यावरती असेल, त्यानंतर छोट्या बिंदू नामावलीचा मुद्दा आहे. आपल्याला माहिती आहे की मागे जी काही कर विभागाची टॅक्स विभागाची जाहिरात आली त्यामध्ये अनुसूचित जमातीला 3च जागा होत्या, कारण आपण डावललो जातोय आणि तो एक मुद्दा होता छोट्या बिंदू नामावलीचा. सेंट्रल किचन्स ज्या काही भोजन खानावळी चालू आहेत त्याचाही मुद्दा होता. त्यानंतर परदेशातल्या स्कॉलरशिपबद्दल होता. असे अनेक विषय घेऊन आजची मीटिंग पार पडली. परंतु पेसा भरतीच्या संदर्भामध्ये जी काही तिथे चर्चा झाली तर त्यामध्ये मी आपल्या वतीने काही मुद्दे तिथपर्यंत पोहोचवले होते. त्यामध्ये पहिला मुद्दा पोहोचवला होता की पेसा भरतीवरती तर मार्ग काढा. दुसरी गोष्ट जो मुद्दा पोहोचवला होता की 80% जागा ह्या त्या ठिकाणी आल्या पाहिजेत, तर आता त्यामध्ये मी तुम्हाला स्टार्टिंगलाच क्लेरिफिकेशन दिलं. आणि तिसरी बाब म्हणजे 2019ला आदिवासींची जी काही जगदीश बहिरा प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने जे काही जजमेंट दिलं, आदेश दिले, त्यानुसार जी काही आदिवासींची विशेष भरती 2019ला सुरू होती त्यामध्ये जी काही रिक्त पदं राहिली ती रिक्त पदं ह्या पवित्र पोर्टलमध्ये देण्यात यावीत अशा पद्धतीची माझी तिसरी मागणी होती. आपल्याला माहिती आहे की 2019ला भरती प्रक्रिया करत असताना विशेष भरती प्रक्रिया उमेदवार आदिवासी मिळाले नाहीत, कारण आपल्याला हेही माहिती आहे की पवित्र पोर्टलच्याच भरतीमध्ये आदिवासी उमेदवार मिळाले नव्हते आणि त्यामुळे 2019मध्ये जी विशेष आदिवासींची भरती झाली त्यामध्ये 2017च्या टेटच्या आधारावरती ती भरती झाल्यामुळे ते उमेदवार मिळाले नाही आणि म्हणून 2023च्या अभियोग्यता आणि शिक्षक बुद्धिमत्ता चाचणीवरती त्या ठिकाणी उमेदवारांना संधी द्यावी किंवा त्या जागा इथे याव्यात, कारण मागच्या त्या जागा भरल्याच जाणार नाहीत, कारण त्यावेळेस मुलंच मिळाली नाही, तर आता त्या मिळाव्यात या दृष्टिकोनातून आपली मागणी होती. आणि वाढीव आरक्षण जो आहे तो वाढीव आरक्षण जो मुद्दा होता तो मुद्दा त्या ठिकाणी दिला. याच्यावरती चर्चा झालेली आहे आणि जो काही मार्ग काढण्याचा ठिकाणी प्रयत्न झाला तर त्याच्या बाबतीमध्ये अजूनही इत्थंभूत माहिती ही पुढे मिळेलच, परंतु ह्या गोष्टींवरती तिथे चर्चा झालेली आहे. <coughs> तिसरी बाब जी मला सांगायची आहे की वाढीव आरक्षण. आता वाढीव आरक्षणामध्ये 8 जिल्हे येतात. त्यामध्ये पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, गडचिरोली, रायगड, यवतमाळ आणि चंद्रपूर हे 8 जिल्हे येतात. त्यापैकी पालघर जिल्ह्यामध्ये त्यांना जे मिळणारं 22% वाढीव आरक्षण आहे नॉन शेड्यूल एरियामध्ये, तर त्या नॉन शेड्यूल एरियामध्ये 22% बिंदू नामावली तपासून घेतलेली आहे. रायगडमध्ये 9% जे रिझर्वेशन वाढीव आरक्षण मिळतं तर त्या 9%नुसार बिंदू नामावली तपासण्यात आलेली आहे. परंतु नाशिकमध्ये 22%, धुळ्यामध्ये 22%, गडचिरोलीमध्ये 24%, नंदुरबारमध्ये 22%, चंद्रपूरमध्ये 14% आणि यवतमाळमध्ये 15% यानुसार बिंदू नामावली तपासण्यात आलेल्या नाहीत किंवा तिची माहिती मला अद्याप मिळालेली नाही. परंतु चंद्रपूरमधून जी काही मला माहिती मिळाली तर ती मी टेलिग्राम ग्रुपलाही सादर केली होती. त्यामध्ये 7% आपल्याला जागा दाखवलेल्या आहेत आणि त्यामध्ये 89 अतिरिक्त शिक्षक दाखवलेले आहेत. आता हा मुळात तर आपल्यावर अन्याय आहे, कारण चंद्रपूरमध्ये आपल्याला वाढीव आरक्षण 15% आहे. आता 15%मध्ये तिथे मंजूर पदं जर आपण पकडली तर त्या मंजूर पदांना जर भाग दिला तर 700 जागा ह्या आपल्याला मंजूर मिळतात ST प्रवर्गाला. त्यापैकी 416 पदं ही भरलेली आहेत, तर 284 जागा ह्या तिथं रिक्त असायला पाहिजे. परंतु 7% बिंदू नामावली तपासण्यात आल्यामुळे तिथे आपल्यावरती घोर अन्याय झालेला आहे. तर तिथे 15% बिंदू नामावली तपासण्यात यावी या संदर्भामध्ये तेथील मी काही अभियोग्यताधारकांना सांगितले होतं, सुचवले होतं. परंतु त्यानंतर काय झालं या बाबतीत मी माहिती घेण्याचा प्रयत्न करेन. परंतु वाढीव आरक्षण जर आपल्याला मिळालं, वाढीव आरक्षणानुसार बिंदू नामावली तपासून घेतल्या तर नक्कीच आता ज्या काही रिक्त पदं आपल्याला दिसत आहेत त्याच्यापेक्षा अजूनही 600-700च्या वर रिक्त पदं ही आपल्याला या पवित्र पोर्टलच्या भरतीमध्ये दिसतील. आणि ही मी आज उपसंचालक कार्यालयाला पण ही माहिती पोहोचवलेली आहे. चौथी जी गोष्ट आहे ती गोष्ट म्हणजे ती बाब म्हणजे चौथी जी बाब आहे ती म्हणजे आपलं यूट्यूब चॅनल म्हणजे Damu Maule creative YouTube channel चालू केल्यानंतर काही अभियोग्यताधारकांचे प्रश्न होते. त्या प्रश्नांवरती उत्तरं देण्यासाठी मला कुठेतरी त्यांच्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील, म्हणून मी देण्याचा प्रयत्न करेन. एका अभियोग्यताधारकाने प्रश्न विचारलेला आहे की पेसा भरती होणार नाही का सर? तर निगेटिव्ह राहू नका. पेसा क्षेत्रातली जी काही भरती प्रक्रिया आहे ती भरती प्रक्रिया जरी कोर्ट प्रकरणामध्ये अडकली असली तरी त्याच्यामध्ये मी मागेही सांगितलं होतं की शासनाच्या वतीने आपण सिनियर ॲडव्होकेट शेखर नाफाडे वकील दिलेले आहेत आणि सरकारी वकीलमधले जे काही पॅनल आहे त्या पॅनलमधील वकिलांसोबत आपण सतत संपर्कामध्ये आहोत. सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आपण एक इंटरव्हेशन याचिका दाखल करणार आहोत. परंतु आपल्याला माहिती आहे की आता जो काही निर्णय येणार आहे तो निर्णय मुंबई हायकोर्टाने दिलेला निर्णय योग्य की अयोग्य या गोष्टीवरती निर्णय येईल. जर संबंधित मॅटर सुप्रीम कोर्टातच चालणार असेल तर आपल्याला इंटरव्हेशन द्यायचं आहे आणि सरकारी वकिलांचंही म्हणणं तेच आहे. त्यामुळे निगेटिव्ह विचार करू नका.
दुसरी गोष्ट, एकाच अभियोग्यताधारकाने प्रश्न विचारला आहे की पेसा भरतीसाठी प्रयत्न करा. 100% आपण प्रयत्न करतोय, आपण प्रयत्न केले म्हणून ऑफलाईन भरती आली आणि ऑफलाईन भरतीनंतर ठीक आहे की सुप्रीम कोर्टामध्ये एखाद्यावरती अन्याय झाला असेल तर कोर्ट हा पर्याय आहे आणि त्यानुसार काही जणांना वाटतं म्हणून ते कोर्टात गेलेत. तिसरा एक प्रश्न विचारला आहे की पेसा भरती लवकर व्हायला हवी सर. 100% पेसा भरती लवकर व्हायला पाहिजे, कारण आपल्याला माहिती आहे की अनुसूचित क्षेत्रामध्ये जे 13 जिल्हे आहेत त्या 13 जिल्ह्यांमध्ये त्या त्याच जिल्ह्यातले उमेदवार त्या ठिकाणी लागत असतात आणि त्यामुळे तिथलं जे मेरिट आहे ते मेरिट कमी येतं. त्यामुळे पेसा भरती लवकर झाली पाहिजे ही माझीही आणि सर्वच अभियोग्यताधारकांची इच्छा आहे. एका अभियोग्यताधारकाचा हाही प्रश्न आहे की पेसा भरती लवकर व्हावी नाहीतर नॉन पेशाचा मेरिट हाय लागेल. हे खरं आहे. मी मागेही सांगत होतो की पेसा भरती असेल किंवा नॉन पेसा भरती असेल, ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. एक बाजू जरी स्टॉप राहिली तरी दुसरी जी बाजू आहे ती बाजू सगळ्यांचाच भार घेऊ शकणार नाही आणि म्हणून पेसा भरती लवकरात लवकर करून घेण्यासाठी, तिथल्या नियुक्त्या लवकरात लवकर मिळवण्यासाठी प्रयत्न केले. हेही मी सांगतो की पालघर जिल्ह्यावरतीच बाकीच्या 12 जिल्हे वॉच ठेवून होते की पालघर जिल्ह्याची जशी प्रोसिजर पुढे जाईल तशा पद्धतीने ते जिल्हे करत होते. म्हणून पालघरमध्ये मी तर उपोषण केलं की लवकर लवकर नियुक्ती मिळवण्यासाठी, परंतु याचिकाकर्ते सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यामुळे त्या ठिकाणी तो मॅटर आता प्रलंबित राहिला आहे. त्यामुळे एक आहे की ज्याला वाटत असेल की मला नॉन शेड्यूल एरियामध्ये प्रेफरन्स द्यायचे आहेत तर त्यांनी नॉन शेड्यूल एरियामधले प्रेफरन्स द्या, कारण मी मगाशीही बोललो की पेशा क्षेत्रातली जाहिरात ही पवित्र पोर्टलला नाही आहे, ती ऑफलाईन आहे. एक प्रश्न अभियोग्यताधारकाचा आहे की सर्वोच्च न्यायालयात निकाल कोणाच्या बाजूने लागेल. आता मी काही एवढा तज्ज्ञ नाही आहे, परंतु सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकरण प्रलंबित असताना निकाल कोणाच्या बाजूने लागेल एवढं भविष्यवाणी करण्याचा मला काही अधिकार नाही, परंतु आपल्याला काही कायदेशीर बाबी तपासून आणि काही मार्ग काढता येईल का, तर त्या दृष्टिकोनातून आपण पुढे प्रयत्न करत आहोत. पण मी आता सध्या सांगू शकत नाही की निकाल कोणाच्या बाजूने लागेल. एका अभियोग्यताधारकाचा हाही प्रश्न आहे की शिक्षक भरती आचारसंहितेत अडकण्याची शक्यता आहे. निगेटिव्ह राहू नका, कारण आचारसंहितेपूर्वी ही भरती त्यांना करावीच लागेल. जर आचारसंहितेच्या जंजाळामध्ये जर यांनी भरती अडकवली तर ह्या सरकारला खूप मोठा धोका निर्माण होऊ शकतो. कारण नुसती शिक्षक भरतीच नाही आहे, तर तलाठी भरती, वनरक्षक भरती, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, कृषी सेवक ह्या सगळ्या भरती प्रक्रिया पेंडिंगलाच आहेत. म्हणजे त्यांचे निकाल, त्यांच्या नियुक्त्या ह्याही अजून बाकी आहेत. त्यामुळे कोणीही पॅनिक होऊ नका. मी मागेही सांगितलं की 26 जानेवारीला त्यांचं नियुक्तीचं प्लॅन आहे की सगळ्यांना म्हणजे लोकसभेचं बिगुल वाजवायचं तर बेरोजगारांना खुश करायचं, हेही त्यांचं पॉलिटिकली डोक्यात व्ह्यू आहे, त्यामुळे ते तेही करू शकतात. परंतु ती शक्यता आहे, कारण आता शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून ज्या काही पुढे अडचणी, तांत्रिक बाबी जर आल्या तर मग 26 जानेवारीला मिळेल का, तर ती एक शक्यता आहे.
एका अभियोग्यता धारकाचा प्रश्न आहे की NTCच्या जागा नसतील काय करावं? तर NTCच्या जागा जिथे जिथे नसतील तर तिथे आता काही काही ठिकाणी STच्या नाही आहेत, तर काही जिल्ह्यांमध्ये SCच्या नाही आहेत, काही ठिकाणी ओपनच्या नाही आहेत, काही ठिकाणी OBCच्या नाही आहेत. त्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये कोणाच्या असतील तर काही जिल्ह्यांमध्ये कोणाच्या नसतीलही. त्यामुळे एक दोन जिल्ह्यांमध्ये नसतील म्हणून पॅनिक होऊ नका. आता प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या आरक्षण जी काही टक्केवारी आहे त्या टक्केवारीनुसार प्रत्येक वर्षाला तुमचा रेशो किती खाली होतो, म्हणजे तुमचं प्रमोशन वाईज असेल किंवा तुमचं निवृत्तीचं रेशो किती असेल त्यानुसार त्या त्या आकडेवारीनुसार म्हणजे तुम्हाला रिझर्वेशन किती पर्सेंट दिले त्यानुसार होतो. त्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये जागा असतीलही, काही जिल्ह्यांमध्ये नसतीलही. परंतु जसं तुमच्यावरती अन्याय झाला आहे तसं अनुसूचित जमातीच्या प्रवर्गावरतीही अन्याय झाला आहे की 8 जिल्ह्यांमध्ये वाढीव आरक्षण मिळायला हवं पण 2च जिल्ह्यांमध्ये मिळाले, तर तिथेही अन्याय आहे. एकाच अभियोग्यता धारकाचा प्रश्न होता की वाढीव आरक्षण कुठे आहे? तर मी मगाशीही सांगितलं, पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या 4 जिल्ह्यांमध्ये 22% वाढीव आरक्षण आहे. म्हणजे 2001चा जो आरक्षण कायदा आहे त्यामध्ये बदल तरतूद केलेली आहे. 24% गडचिरोलीमध्ये आरक्षण आहे, 15% यवतमाळमध्ये आहे, 14% चंद्रपूरमध्ये आहे आणि 9% आरक्षण हे रायगडमध्ये आहे. मी एक उदाहरण खातर चंद्रपूरचं दिलं की चंद्रपूरमध्ये जर जागा आल्या तर 284 जागा ह्या चंद्रपूरमध्ये वाढू शकतात. जर अशा नंदुरबार, नाशिक, धुळे, गडचिरोली, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये जर प्रयत्न केले तर अजूनही 700-800 जागा वाढू शकतात. एका अभियोग्यता धारकाचा प्रश्न आहे की कोर्ट केसेससाठी प्रयत्न करा. 100% आपण प्रयत्न करतोय, मार्ग काढण्याचाही प्रयत्न करतोय, त्यामुळे कोणीही पॅनिक होऊन जाऊ नका. एका अभियोग्यता धारकाचा हाही प्रश्न आहे की ज्यावेळेस पेसा भरती सुरू झाली तर त्यावेळेस आयुक्त स्तरावरून एक वेळापत्रक घ्यायला पाहिजेत होतं, परंतु ते वेळापत्रक न घेतल्यामुळे कोर्टामध्ये याचिका पडली. तर असं बिलकुल नाही आहे. पेसा भरतीच्या संदर्भामध्ये याचिका ही 20 फेब्रुवारी 2023लाच मुंबई हायकोर्टात पडल्या होत्या आणि तेव्हापासून आपण फॉलोअप घेतोय. परंतु सगळ्यात जिल्हा परिषदांना 13च्या 13 जिल्हा परिषद ज्या अनुसूचित क्षेत्रामध्ये आहेत त्या अनुसूचित क्षेत्रामधील जिल्हा परिषदांना डायरेक्शन आल्या होत्या आणि त्या डायरेक्शननुसार ते काम करत होते. परंतु यामध्ये आज जरी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती सुरू झाली तरी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून काय होतं, तर पवित्र पोर्टलच्या माध्यमातून तुम्हाला तुमची निवड होते फक्त, म्हणजे तुम्ही चॉईस देताय, त्यानंतर मग तुमची निवड यादी लागते, त्यानंतर सगळी प्रक्रिया ही जिल्हा परिषदेलाच करावी लागते. म्हणजे तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, त्यानंतर तुमची नियुक्ती असेल, नियुक्ती आदेश असतील, पदस्थापना आदेश असतील, हे सगळे तेच बनवतात. पवित्र पोर्टल हे एक सॉफ्टवेअर आहे, त्यामध्ये तुम्ही जो काही अन्याय होत होता की पैसे घेऊन भरती होते तर तो कुठेतरी टाळण्यासाठी म्हणून हे सॉफ्टवेअर आले. जसं बदली प्रक्रियेमध्ये व्हायचं की बदली प्रक्रिया होताना पैसे भरून होते, तर ते टाळण्यासाठी प्रयत्न केला, तसं हे पवित्र पोर्टल आहे. त्यामुळे ही एक गोष्ट आहे. आठवा एका सदस्याचा प्रश्न आहे की मवळे सर अभ्यासू आहात पण थोडे लवकर अपडेट आणि रिप्लाय करत चला. तर 100% लवकर रिप्लाय देण्याचा मी प्रयत्न करेन.
हे काही अभियोग्यताधारकांचे काही प्रश्न होते आणि मी आज 8 वाजता यूट्यूबला ऑनलाईन येणार होतो लाईव्ह, परंतु टेक्निकल काही यूट्यूबचे माझे इश्यू आहेत, त्यामुळे येता येणार नाही. परंतु हा व्हिडिओ तुमच्या समवेत हा असेल. तर आज आपण आयुक्त आणि उपसंचालक कार्यालयातून जी काही अपडेट मिळाली ती अपडेट तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न केला. त्यानंतर विधानसभेमध्ये जी काही आज 1 वाजता मीटिंग झाली त्या मीटिंगची इन्फॉर्मेशन मी दिली. त्यानंतर वाढीव आरक्षण कुठल्या जिल्ह्यांमध्ये झालं आहे आणि कुठल्या जिल्ह्यांमध्ये होणं अपेक्षित होतं ती एक बाब मी निदर्शनास आणून दिली. आणि चौथी बाब की आपले अभियोग्यताधारकांचे काही प्रश्न होते, त्या प्रश्नांवरती मी माझ्या परीने उत्तर देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे जर तुम्हाला अजूनही काही प्रश्न असतील तर ते प्रश्न हा व्हिडिओ यूट्यूबला अपलोड झाल्यानंतर तुम्ही विचारू शकता. तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच मी देण्याचा प्रयत्न करेन. आदिवासी जे काही अभियोग्यताधारक असतील तर त्या आदिवासी अभियोग्यताधारकांनी जर काही प्रश्न असतील तर तेही विचारा, की जेणेकरून कुणीही सद्यस्थितीमध्ये मी बाकीच्या उमेदवारांबद्दल बोलत नाही याचा अर्थ असा नाही आहे, पण सद्यस्थितीमध्ये आदिवासी जे उमेदवार आहेत अभियोग्यताधारक, तर पेसा क्षेत्रामध्ये भरती प्रक्रिया सुप्रीम कोर्टामुळे थोडीशी स्टॉप झाल्यामुळे तिथे एक वेगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मग तुमचे जे आदिवासी अभियोग्यताधारकांचे काही प्रश्न असतील तर ते जरूर विचारा. प्रश्न असतील तर व्हॉट्सअप करा, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा 100% प्रयत्न करेन. ह्या आजच्या अपडेट होत्या आणि अशा नवनवीन अपडेट मला भेटल्यानंतर मी 100% तुमच्यापर्यंत पोचवेन. परंतु तुम्ही जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जोहार, जय संविधान.